आंबेडकराची जशी पुण्याई झाली ह्या बाकीच्या लोकांनी, ही आमचा समाज मराठी समाज नाव उठवते त्यांना आंबेडकराली.
हं. हं.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. त्या व्हिडिओमध्ये एक वारकरी व्यक्ती, एक वारकरी बाबा जे आहेत त्या ठिकाणी स्वतःचं मत मांडताना दिसत आहेत. त्यासोबत जातीव्यवस्था याबाबत देखील त्यांनी आपलं स्वतःचं प्रखर मत मांडलंय. परंतु त्यासोबत त्या ठिकाणी मत मांडत असताना त्यांनी जे आहे काही मराठा समाजाचे जे लोक असतात आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाईट बोलतात असं काही त्या काहीसं मत त्यांनी व्यक्त केलं. नेमकं काय म्हणालेत आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर त्याचं झालं असं की एक वारकरी बाबा होते, त्यांचा इंटरव्ह्यू, त्यांची मुलाखत ज्या एका न्यूज चॅनलला घेतली, तर त्या न्यूज चॅनलने मुलाखत घेतल्यानंतर त्यांना अनेक गोष्टींबाबत प्रश्न विचारण्यात आले. तर त्यावरती बोलत असताना त्यांनी थेट सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर जन्माला आले नसते तर आज दलित मागासवर्गीयांचे हाल सुधारलेच नसते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत दलित मागासवर्गीयांसाठी देवता असणं किंवा देवता आहेत हे त्यांनी मत मांडलं. परंतु त्यासोबत बोलत असताना ते म्हणाले, आजही आपण पाहतो काही मराठा समाजाचे लोक असतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाईट साईड बोलतात, परंतु ते आतल्या आत बोलत असतात, कारण त्यांना माहीत आहे ते उघड उघडपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध करू शकत नाही. आणि जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की बाबा तुमचं मत काय आहे, तर त्यावरती ते बोलत असताना म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे कार्य केलं ते खरंच खूप मोठं आणि खूप महान कार्य आहे. कारण काल रोजी जर आपण पाहिलं तर महार मातंग समाजाचे जे लोक होते ते आमच्या इथं कामाला राहायचे, आमच्या इथं शेण भरायला राहायचे, परंतु आज जर आपण पाहायला गेलं तर ती लोकं, ती मंडळी कुठेच आपल्याला कामाला दिसत नाही. का तर कारण हे सर्व पुण्याई जे आहे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि हीच गोष्ट कुठेतरी इथल्या जातीवादी लोकांना खटकते. तर चला पाहूया नेमकं ते काय म्हणाले.
हुकुमशाही आहे का? मा माणसाच्या मा कोणाला मतदान करीत माणूस.
बरोबर.
हा मग
लोकशाही ज्याची त्याची मर्जी.
हा मग
हं. हं.
हां, आंबेडकराची जशी पुण्याई झाली ह्या बाकीच्या लोकांनी, ही आमचा समाज मराठी समाज नाव उठवते त्यांना आंबेडकराली.
हं. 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 हं.
आंबेडकर एक संत संत होऊन गेली ती.
हं.
हां, सगळ्या जगातल्या हरिजन लोकांची त्यांनी नरकाची पाटी काढली.
हं.
हां मग हे आमचे तरी का लोक शाने का सगळे संत होऊन गेले बाबा बाबासाहेब आंबेडकर.
हं. हं.
कोणाला नाव उठवून कसं जमतं?
बरोबर.
हां
पण लोकांच्या लक्षात नाही येत गोष्ट.
हां, हे नाव उठवते त्याला असं तसं म्हणून.
हं. हं.
आज सगळ्या जगातली नरकाची पाटी काढली त्यांनी हातातली.
हं.
नाहीतर मराठ्याच्या जनावराकडं दोन एकर बी शेतकरी असला त्याच्या जनावराकडे गुराखी होता, शेण काढाय महारीन मांगीन होती.
हं. हं. हं.
आता का नाही?
हं.
हा, काळ त्यांनी बदलला सगळा.
हं.
हा मग ही पुण्य कुणाला लाभली? त्यांनाच लाभली.
बरोबर.
हां, संतापेक्षाही संत होऊन गेली ती.
हं. हं.
हां, नाही उंच नीच नाही, उंच नीच काही नाही नाही भगवंता, चिष्टे भाव भक्ती देखून या.
हं. हं. हं.
होय, इथं उंच बा भक भक्ती म्हणजे सर्वसामान्य झाली.
हं.
इथं तू हलकान भारी नाही काही.
हं.
हां,
बरोबर.
उच्च नीच म्हणजे हलक्या जातीचा, मध्यम, कनिष्ठ हे असं आलं.
हम्म. हम्म. हम्म.
ही कष्ट कष्टाची बात नाही इथं.
हम्म.
हां, उच्च नीच काही नाही नाही भगवंता, तिष्ठे भावभक्ती देखून या.
हम्म. हम्म.
हम्म. म्हणजे हलका भारी म्हणायचं नाही, सगळे समान.
सगळे समान. हम्म.
हम्म.
नाही, मी आंबेडकरांच्या ऑफिस म्हणतो.
मी बामण आहे, मी मराठी आहे, ही महार आहे म्हणायचं नाही.
हम्म. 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 हम्म.
हां,
पण असा काळ होता ना.
होता, आता बी आहे.
हम्म.
हां, आता बी मधल्यामध्ये त्याचं नाव काढलं आंबेडकर की त्याला असंच तसं आहे म्हणते ती.
हम्म.
हो, पण आम्ही म्हणतो त्याला आता बाकीचे जे आहेत त्यांना काय जीव, आत्म्याला जीव नाही का त्या देह तिथून सारखा आहे.
हम्म. बरोबर.
हां
हम्म. नाही, मग ही जाणीव कशाने येते असं वाटतं तुम्हाला? हे कळतं कसं? आता म्हणजे कास्टचा विषय आला म्हणून विचारतो, तुमची कास्ट काय?
हां, आमची जात मराठीची आहे.
तुमची जात काय? ते मराठा असून बी तुम्हाला ही गोष्ट कशामुळे लक्षात येते काय?
कशा
ही म्हणजे ही जाणीव कशाने येते तुम्हाला की बाबासाहेबांचंही कार्य तुम्हाला कळू लागलं?
जाणीव क क- कळती अभंग हरिपाठ काकडा करावं लागते त्याला.
वारकरी संप्रदाय.
वारकरी संप्रदायाला कळती फक्त.
हम्म.
हे बाकीचे लय नुसते पुढारी खाऊन नुसते पिऊन होते काय माहिती?
हम्म.
हां.